जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक 10 मे शुक्रवार रोजी आडस येथे विविध कार्यक्रमाचे आयोजन केले. यावेळी महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करताना व प्राथमिक आरोग्य केंद्र आडस येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करताना केज पंचायत समितीचे उपसभापती व अंबाजोगाई सहकारी साखर कारखान्याचे संचालक माननीय ऋषिकेश भैया आडसकर यांनी शिबिराचे उद्घाटन केले. यावेळी प्रमुख उपस्थिती आडसगावचे सेवा सोसायटीचे चेअरमन उद्धवरावजी इंगोले व उपसरपंच गोविंद पाटील, गावातील इतर सर्व नागरिक उपस्थित होते व जयंती कमिटीचे अध्यक्ष नारायण आकुसकर, उपाध्यक्ष गणेश कोटे, नितीन राजमाने, ओमकार आकुसकर, सूरज आकुसकर, जगदीश आकुसकर, अक्षय आकुसकर, शिवरुद्र आकुसकर, विलास आकुसकर, दीपक पाटील, महादेव तोडकर, धीरज पतरवाळे इत्यादी उपस्थित होते. यावेळी रक्तदान शिबिरात 48 रक्तदात्यांनी रक्तदान केले. मी कल्याण उमाप, news A1 Maharashtra.